किंवा काही नाराजी सुद्धा काही लोकांची, ती काय आज दूर केली जाईल का?
नाही नाही, असं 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 ना थोडीफार नाराज, हा राजकारण हा मनाचा खेळ आहे.
हं.
घरामध्ये जसं असतं तसं तिथे चालतं.
बर
त्यामुळं तसं काही नाही, कुणी नाराज असेल तर ते आम्ही समजूत काढू, बरोबर घेऊ, ते जबाबदार काम करतील, काही काळजी करू नका. आणि हे तर गटतट हा विषय कोणत्या पक्षामध्ये नाही, थोडंफार असतंच ना याच्यामध्ये असतं. माझ्या मते काँग्रेसचं एवढंच आहे की आम्ही उघड आहे, आम्हाला लोकशाही जास्त आहे आमच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला का काही गोष्टी दिसत असल्या तरी आम्ही कदाचित एखाद्या विषयावर मतभेद असतो, परंतु पुन्हा एकत्र येऊन काम करण्याची क्षमता सुद्धा काँग्रेसचीच मोठी आहे.
बर अजून यादी महाविकास आघाडी आघाडीची पुढची यादी काय साधारणतः कधीपर्यंत जागा वाटपाचं?
आता खरं म्हणजे उद्याचा दिवस आमच्यासाठी महत्त्वाचाच आहे. काही चर्चा सुरू आहे, त्या चर्चा संपून उद्या म्हणजे उद्या हा निर्णय बहुतांशी केले जातील असं माझं मत आहे.
बाळासाहेब, उद्या आंबेडकरजी घोषणा करणार आहेत, वंचित तुमच्याबरोबर असणार आहे का नाही, किंवा नेमकं वंचित बरोबर तुमचं काय कुठं घोडा अडलेला आहे?
पण ठाकरे गटासोबतची युती त्यांनी आधीच तोडल्याचं जाहीर केलेलं आहे.
काही नाही, आम्ही अपेक्षा करतो आहोत की त्यांनी बरोबरच राहिलं पाहिजे. आज बातमी आहे की माननीय उद्धवजी आणि माननीय पवारसाहेब एकत्र बसतायत, तिथे चर्चा होईल. ते उद्या त्यांच्याबरोबर समेत सुद्धा आम्ही जाऊ, चर्चा करून काही गोष्टी अशा काही काय अडचण आहे आणि कशी दूर करता येईल हा प्रयत्न आमचा राहणार आहे. वंचित आमच्याबरोबर राहिली पाहिजे याकरता मनापासून प्रयत्न आमचे आहेत.
सांग
पण ते दिसत नाहीत कुठं, वंचित बरोबर तुमची बोलणीच दिसत नाही.
ठीक आहे, होईल. नाही बोलणी आता काय तुमच्या कॅमेऱ्यापुढंच बोलणी होईल असं काही नसतं, बोलणी चालू असतात, कधी वन टू वन बोलणी चालू असते.
वंचितवाले जे प्रमुख आहेत नाही, ऑन रे ऑफ the, पण बाळासाहेब म्हणतात की कुठंच काँग्रेस किंवा राष्ट्रवादी कोण आम्हाला सकारात्मक प्रतिसाद भेटत नाही.
नाही, आमचा प्रतिसाद सकारात्मक आहे. त्यांना त्या शेवटी काय आणखी काय कसं जाता येईल बरोबर एकत्र येण्याकरता काय करावं लागेल याचा प्रयत्न अजूनही आम्ही करतो आहोत.
काही जागांच्या बाबतीत अजूनही तेढ आहे. सांगलीची जागा काय होईल, कारण सांगलीच्या जागेच्या बाबतीत
कायम आहे सांगलीच्या जागेवर,
सांगली मिळाली पाहिजे हा दावा आमचा आहे आणि त्यावर चर्चा आज कदाचित पवार साहेबांनी केली असेल. उद्या आम्ही त्यावर चर्चा करून
पण तिकडे उद्धव ठाकरेंनी उमेदवार तर जाहीर केलेला आहे चंद्रहार.
असं तर आहे, परंतु आम्ही सर्वपक्षीय दिल्लीशी बी मार्गदर्शन त्यामध्ये आम्ही घेतो आहोत आणि लवकर निर्णय करावा लागेल आम्हाला, तो आम्ही करू.
महायुतीत पण जागा वाटपाचा अजून तिढा सुटत नाहीये. महायुतीतला पण जागा वाटप.
हा, तुम्ही म्हणून हा हे काय आहे परिस्थिती काँग्रेस आणि आघाडीची असं काही नाही आहे, सगळ्या पक्षांमध्ये ही परिस्थिती आहे. निवडणूक पाच टप्प्यामुळे असल्यामुळं आणखी स्पेस सुद्धा खूप मोठा पुढं मिळालेला आहे. आज आता विदर्भात ती निवडणूक सुरू झाल्या झाल्यासारखी स्थिती आजची आहे. बाकी टप्प्याटप्प्यानं सुरू होणार आहे. आम्ही आमचे प्रश्न लवकर संपवू आणि कामाला लागू.
अ, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत अ, सुनेत्रा पवारांचंही नाव अजून चर्चेत आहे. मात्र कालपासून जी चर्चा सुरू झालेली आहे, महादेव जानकर त्या ठिकाणी उमेदवार असतील अशा पद्धतीची चर्चा आहे आणि गेल्या काही दिवसांपासून महादेव जानकर हे शरद पवारांनाही भेटत होते, मात्र काल त्यांनी महायुतीमध्येच आहे हे स्पष्ट केलेलं आहे.
नाही, असं आहे की आमच्या आघाडीच्या उमेदवार तर सुप्रियाताई आहेच आहेत. विरोधी कोण द्यावा हा प्रश्न त्यांचा आहे. आमचा उमेदवार अत्यंत छान पद्धतीनं वातावरण त्यांचं आहे. मी दोन सभा सुद्धा त्यांच्या केलेल्या आहे. प्रचंड मताधिक्यानं त्या विजय होणार आहे. उमेदवार कोण येते याचा विचार करण्याची काही कारण आहे असं मला वाटत नाही.
Thank you.
ठीक आहे.
ते आहेत की नॉमिनेशन सुरू झाले आणि शेवटचे दोन दिवस विदर्भ आहे. तिकडचं निवडणूक सुरू झाली आहे, परंतु पुन्हा शहर जर पाहिलं तर खूप मोठं लोकसंख्या आहे, मतदारसंख्या मोठी आहे, क्षेत्र मोठं आहे आणि म्हणून पुण्यामध्ये आम्हाला यशाची खात्री आहे.
एक मिनिट,
तर या दृष्टीने आज आम्ही सर्वजण बसतो आहोत.
रेकॉर्ड करू का हो?
कशा पद्धतीनं नियोजन त्याचं असलं पाहिजे, अडचणी काय आहे काय नाही, ही नियोजनासाठीची बैठक आहे.
पण पण का ज्या पद्धतीने काँग्रेसमध्ये गट तट अ, आहे, शहर काँ-
नगरचं सांगा, नगरचं राहिलं.
नगरचं वातावरण हे आघाडीचं आहे एवढंच तुम्हाला सांगतो. आघाडीचा
उमेदवार कोण असणार आहे?
पुढे या, पुढं.
उमेदवार निश्चितपणे नगरमध्ये विजयी होणार आहे. आघाडीचा उमेदवार विजय होणार. सर्वसामान्य माणूस हा पूर्णपणे आघाडीच्या उमेदवाराबरोबर राहणार आहे, निश्चितपणे आहे.
उमेदवारावरती काही शिक कोण
उमेदवार कोण असणार आहे?
आहे उमेदवाराच्या बाबतीत घोषणा ज्यांच्यावरती जबाबदारी आहे, ज्यांना आम्ही ती जागा दिली त्यांनी अधिकृतपणे करणं योग्य आहे, मी बोलणं योग्य नाही.
शिक्कामोर्तब झालंय काही?
ठीक आहे.
ठीक.